ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
वक्फ बोर्डाची मालमत्ता वाचवण्यासाठी पुणे येथे होणाऱ्या मेळाव्यास उपस्थित रहा, हाजी शब्बीर अन्सारी. केंद्र शासनाने वक्फ बोर्ड संशोधन विधेयक रद्द संदर्भात अठ्ठावीस सप्टेंबरला पुण्यात होणाऱ्या राज्यस्तरीय सभेला कोल्हापूर जिल्ह्यातून मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन तेहरीक ए औकाफ चे अध्यक्ष हाजी शब्बीर अहमद अन्सारी यांनी केलं. खिद्रापूर, तालुका शिरोळ येथे आयोजित ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी संघटनेच्या बैठकीत ते बोलत होते. या बैठकीमध्ये त्यांनी वक्फ बोर्ड बिल दोन हजार चोवीस बाबत सूचना केल्या व वक्फची मालमत्ता वाचवण्यासाठी राज्यस्तरीय चळवळ सुरू असून व बोर्डाची राज्यातील जमीन वाचवण्यासाठी तहरीक ए औकाफ चळवळीच्या माध्यमातून तसेच केंद्र शासनाचे वक्फ बोर्ड विधेयक रद्द करण्यासंदर्भातील जनजागृती करण्यासाठी येत्या अठ्ठावीस सप्टेंबरला राज्यस्तरीय बैठक बोलावण्यात आल्याची माहिती त्यांनी दिली. यावेळी ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशनचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.